एक्सलेंट टीचर, एक परफेक्ट टीचर बनना है, एक एक अ, ये जो मूवमेंट है अपना, कि आपको ऐसा बेसिक नहीं कि किसी की जेब में हमने पैसे निकाल लिए और कुछ तो भी पढ़ा दिया और छोड़ दिया। अगर आपको सही में एक education, it is not part of the business, it is a part of the service, it is a part of the सेवा। अगर ये सेवा में आना है तो आपको एक बेस्ट ऑफ the best के मतलब टेक केयर बनना पड़ेगा, अपने को बच्चे लोगों का केयरिंग करना है। अगर ये सब करना है तो हमें गुड टीचर बनना पड़ेगा और गुड टीचर के लिए थोड़ा टाइम देना पड़ेगा। इसके लिए हम भी, मैं भी खुद पर्सनली आपको क्यों पढ़ाता हूँ, क्योंकि ऑनलाइन जमाने में सब एल एम एस सिस्टम है, सब रिकॉर्डेड वीडियोस है। हो सकता है आगे अपना भी आएगा, मुझे मालूम नहीं, क्योंकि हमें और खूब बहुत सारे कंसेप्ट पे काम करना है। तो हर बार मैं यही पिसते बैठूंगा अबॅकस अबॅकस, हर बार नहीं पॉसिबल होगा। हो सकता है अपने भी रिकॉर्डेड वीडियो आएंगे, लेकिन हम लोग नसीबान है, हम लोग सब, मैं भी नसीबान हूं कि हर दिन आपकी मतलब आपकी शक्ल की दर्शन होती है और हम अपना डे एक वंडरफुल जॉयफुल होता है। हो सकता है जब मैं बच्चे लोगों को पढ़ाता था तब मुझे भी वही हैप्पीनेस मिलती थी कि मैं बच्चे लोगों को पढ़ाता था, तब वंडरफुल एंड कलरफुल फेसेस मुझे दिखती है और लगता है कि I am great work doing that time. And now also I am proud feel कि I am now कि मैं आपके थ्रू हजारों बच्चों के पास मेरा वॉइस, मेरा सिस्टम, मेरा जो भी कंसेप्ट है वो पहुंचेगा। इसके लिए I also gratitude कि ये सब अ, भगवान की देन है कि हमें अच्छे लोग मिलते हैं और हम लोग ये आगे चलते रहते हैं। सो who tell me कि please check the P D F whether if done correct or not, कोई प्रॉब्लम नहीं। There is a there is student and student and म्हणतात ना, स्टुडंट आणि टीचरचं रिलेशन थोडंसं बाजूला ठेवूया. मी नाईन्टी नाईन पर्सेंट कोणाचंच काही चेक करत नाही. परत ज्यांचा कोणी आता मला सजेशन दिलं असेल त्यांना सांगतो, कारण तुम्ही गुड टीचर आहात, गुड स्टुडंट आहात, तुमचं आन्सर चेक करायला शिकवेल मी तुम्हाला, मी तेच शिकवतोय, मला काही करायची गरज नाहीये. तुम्हाला स्वतःला जस्टिफाय करता आलं पाहिजे की I am right या I am wrong, हे तुम्हाला जस्टिफाय करता आलं पाहिजे, तेव्हा तुम्ही राईट टीचर आहात. म्हणून मी कोणीतरी मी चेक करेल, कोणीतरी मार्क्स देईल, it is not right system in our class. पण तुम्ही स्वतः स्वतःला जस जस्टिफाय केलं पाहिजे की माय म्हणजे मी माझं गोईंग जो पाथ आहे तो राईट आहे, म्हणून मी तुम्हाला डे टू डे रोजचा होमवर्क सांगतोय. सो परत कन्सेप्टवर जाऊया प्लीज. सो वंडरफुल, गेले दोन दिवस, लास्ट टू डे हमने जो भी पढ़ा, सही में बहुत अच्छा लगा कि अ, बहुत सारे अ, दीदियों ने, बहुत सारे टीचर ने बहुत अच्छा एक्सरसाइज भी किया और सबमिशन भी किया. बट जिसने कंजूसी की और जिसने सबमिशन नहीं किया, उनको अगेन एक बार रिक्वेस्ट, या मैं एज अ ब्रदर या एज अ टीचर जो भी मुझे आप मिलता है, मैं बोलता हूं कि कंजूसी मत करो. हो सकता है आ, मैंने पहले दिन भी बोला था कि जो, जो एक्टिविटीज हम करते वो हिसाब से आ, निसर्ग शक्ति, त्याला पर्यावरण जो भी हम लोग एनवायरमेंट एनर्जी जो बोलते हैं, यह भगवान कहाँ है मुझे नहीं मालूम, लेकिन मुझे मालूम है भगवान भगवान खेती में, भगवान बारिश में, भगवान धूप में, भगवान जल में है, भगवान अग्नि में है, ये मुझे मालूम है। लेकिन मुझे भगवान अभी तक तो कोई मंदिर में नहीं दिखाई दिया। लेकिन मंदिर एक पवित्र जगह होती है जहां पे लोग अच्छी भावना लेके जाते हैं, इसके लिए वहां पे पवित्र बन जाता है, इसके लिए अपने को भी सुकून लगता है। अगर हो सकता है वहां हमें शांति मिलती है, इसके लिए भगवान वहां होता है। अगर हो सके किसी को हॉस्पिटल में शांति मिले और महीना महीना एडमिट होने की उसको मन शांति मिले, तो शायद उसका भगवान हॉस्पिटल में भी हो सकता है। लेकिन मुझे नहीं लगता है हम हम अपने फैमिली, अपने जो समाज है उसका किसी को लगता होगा कि भगवान हॉस्पिटल में, लेकिन भगवान हॉस्पिटल में है डॉक्टर के रूप में, लेकिन वो कितना लुटारू है और कितना भगवान है वो बाद में हम घर आने के बाद पता लगता है, वो बात अलग है, this is a different thing. But definitely environment energy में भगवान है, इसके लिए हम बोलते हैं पंचमहाभूताय नमः। पंचमहाभूतांमध्ये भगवान आहे आणि म्हणून जे काही आपण करतो, वागतो, बोलतो, ते सर्व आपल्याला जसं जसं रिटर्न आपल्याला व्याजासकट आपल्या नशिबी येत असतं. परत एकदा सांगतो, जे काही आपण बोलतो, जे काही विचार करतो, जे काही कृती करतो, ऍक्शन करतो, जे काही खातो, जे काही पितो, जे काही दुसऱ्याला खाऊ घालतो, व्हॉटेवर जे काय असेल ते जसं तसं व्याजासकट आपल्या नशिबी परत येत असतं. आणि म्हणून आपण कधीतरी म्हणतो, अरे बापरे, मी तर काहीच केलं नव्हतं तरी मला का हे मिळालं, असं पण म्हणतं. एखाद्या वेळेस असं पण असू शकतं की एखाद्याला दोन करोडचं एखादं ते काय म्हणतात ते आजकाल क्रिकेटचे कोण मॅचेस लावतात, तिथं पण एखाद्याला दोन करोड मिळू शकतात आणि एखाद्याचे दोन करोड जाऊ पण शकतात. मग हे कर्म सिद्धांत आहे प्रत्येकाचा. म्हणजे फॉर एक्झाम्पल असं किंवा आपला खिसा कापला जाणं आणि कदाचित कोणी खिशात येऊन एक लाख रुपये टाकून जाणं, हे कर्म सिद्धांताचा भाग आहे. म्हणून खूप काही हर्षवर्धित पण नाही व्हायचं आणि खूप नाराज पण नाही व्हायचं. हो सकता है कल मेरा खिसा कट जाए तो समझ लेना कि मैं किसी का खिसा लास्ट जमाने में, लास्ट महीने में, लास्ट छह महीने में या साल में या दो साल में मैंने किसी का खिसा कट किया था, इसके लिए मेरा खिसा कट हो गया. कारण हा कर्म सिद्धांताचा भाग असतो. म्हणून खूप नाराज होणं, खूप पुन्हा परत पॅनिक होणं, पुन्हा परत खूप खूप आनंदी होणं, म्हणजे सममध्ये जगलं पाहिजे, म्हणजे समांतर श्वासांबरोबर जगला पाहिजे. याला म्हणजे याला म्हणतात प्रेझेन्स ऑफ लाईफ.
म्हणजे श्वासांबरोबर जगलं की माणसाला समाधान मिळत असतं, जगण्याचा आनंद मिळत असतो. त्यालाच म्हणतात की बी हॅपी. असं का म्हटलं जातं? आता थोडं बोलायला संधी मिळाली म्हणून बोलून घेतो. बी हॅपी म्हणजे ऑलवेज बी हॅपी, प्रत्येक श्वासाबरोबर आपण हॅपी राहिलं पाहिजे. असं का म्हटलं जातं? कारण मी काल परवा तुम्हाला एक थोडासा एक लिंक लावून देतो. मी काल परवा असं बोललो होतो की ह्युमन बिंग्सकडे साधारण प्रत्येक क्षणाला काही विचार येतात आणि चोवीस तासामध्ये साठ हजारापेक्षा जास्त विचार येतात. आणि या साठ हजारांमध्ये प्लीज इकडे लक्ष द्या, आपल्याकडे न्यूरॉन म्हणून एक परमनंट मेमरी आहे बॉडीमध्ये, न्यूरॉन म्हणून. बाकी सर्व मेमरी, लक्ष द्या मी काय सांगतो, पूर्ण body, he body is the memory, body is the पंचमहाभूता. या पूर्ण बॉडी रिसर्क्युलेट होत असते, आपली रिसर्क्युलेट होत असते, पूर्ण रिबिल्ड होत असते ट्वेंटी वन डेज, असं समजून घ्या. म्हणजेच फॉर एक्झाम्पल असं म्हणायचंय की आता माझ्याकडे पाच करोड, असं एक उदाहरण सांगतोय, पाच करोड माझ्या शरीरामध्ये एनर्जीचे सेल्स आहेत, पाच करोड सेल्स आहेत आणि मी प्रत्येक श्वासाबरोबर माझ्याकडे एक नवीन एनर्जीचे सेल येत आहेत आणि प्रत्येक श्वासाबरोबर कार्बन डायऑक्साईडच्या माध्यमातून every drain from your body, म्हणजे घाम असेल, मलमूत्र असेल, जे काही आपण आपल्या बॉडीतून ड्रेन करतो त्याच्यातून डेड सेल आपल्या बॉडीतून बाहेर जात असतात. It is a human anatomy, it is a brain science सांगतोय. आपल्या बॉडीतून जे काही ड्रेन होतात त्या ड्रेनमध्ये डेड सेल्स, त्याला कार्बन डायऑक्साईड आपल्या बॉडीतून बाहेर जात असतो. आपण जे काही इंटेक करतो, मग इंटेक काय करतो? फूड इंटेक करतो, एअर इंटेक करतो, वॉटर इंटेक करतो आणि थॉट इंटेक करतो. प्लीज लक्ष द्या, थॉट, विचार इंटेक करतो. याच्यातून आपला एक स्वभाव तयार होत असतो आणि एक स्वभाव नुसता असा तसा नसतो तयार होत, त्याला एक परंपरा असते, परंपरा असते म्हणजे वर्ष न वर्ष जे काही आपण विचार करतो त्या विचारातून एक व्यक्तिमत्व तयार होतं, एक व्यक्तिमत्व तयार होतं, स्वभाव आणि नंतर परत व्यक्तिमत्व, असं एक पूर्ण एक रिव्हॉल्युशन आहे, पूर्ण लाईफचं एक रिव्हॉल्युशन आहे. पण हे चेंज होतं. म्हणजे कधी कधी असं मी असं पण पुस्तक वाचलंय की स्वभावाला औषध नाही, पण लोक म्हणतात नाही औषध आहे, फक्त ते औषध आपल्याला घेता आलं पाहिजे. तर पुन्हा परत एकदा सांगतो की या साठ हजार विचारातून बी ऑलवेज बी पॉझिटिव्ह का म्हटलं जातं की प्रत्येक श्वासाबरोबर तुमच्या बॉडीमध्ये पाहुणे सेल्स येतात आणि ते सेल्स त्या बॉडीमध्ये आल्या आल्या त्या बॉडीतले बाकीचे सेल्स काय करतात, इकडे लक्ष द्या प्लीज, प्लीज कोणी हालचाल करू नका ताई, थोडंसं शांत बसून घ्या प्रियंका ताई. त्या बॉडीमधले सेल्स काय करतात ते ऑब्झर्वेशन करतात काही थोडा वेळ, थोडा वेळ, आणि त्याप्रमाणे ते वागायला लागतात. मग इकडे लक्ष द्या, त्या बॉडीतले सेल काय म्हणतात, अरे वा काय मजा आहे, या बॉडीतला मालक मस्तपैकी सुस्त पडलाय, याला काही टेन्शन नाही जगाचं. मस्तपैकी दोन वेळा जेवायचं, मस्तपैकी आराम करायचा, मस्तपैकी मैत्रिणीबरोबर गप्पा करायच्या, मैत्रिणीच्या दोन मैत्रिणीच्या निंदा करायच्या, मस्तपैकी पुन्हा परत जेवायचं, पुन्हा परत दोन तीन पोरांना काहीतरी काहीतरी गोष्टी सांगायच्या. हा मालक बिंदास आहे. ते सेल त्याप्रमाणे आपली आपली जागा ऍडजस्ट करतात बॉडीमध्ये. But if you are struggler, if you are dedicated, if you are goal setter, तुमचा जर गोल सेट असेल, तुम्ही त्या गोलसाठी जर स्ट्रगल करत असाल, तर काही वेळाने त्यांना कळायला लागतं, अरे बाबा, हा घरातला मालक थोडा कडक दिसतोय, रोज सकाळी पाचला म्हणजे पाचला उठतो, रामदेव बाबा जरी बावळट असेल तरी त्याचा ऐकून हा व्यायाम करतो, हा योगा करतो, हा चांगलं चांगलं खातो, हा पाववडे खात नाही, हा तेलाचं खात नाही, हा फालतू कोणाचं ऐकत नाही, दोन पुस्तकं रोज वाचतो, मला काहीतरी खूप याच्या याच्याप्रमाणे ऍडजस्ट व्हावं लागेल, कारण हा best of the best human being आहे, हा डिसिप्लिन असलेला व्यक्ती, हा कोणीतरी डेडिकेटेड पर्सन आहे, हे त्या सेल्सला कळायला लागतं आणि ते सेल्स त्याप्रमाणे बॉडीमध्ये ऍडजस्ट व्हायला लागतात. मला थोडक्यात काय सांगायचं तुम्हाला की बी ऑलवेज हॅपी. प्रत्येक श्वासाबरोबर हॅपी राहता आलं पाहिजे, तर ते येणारे सेल्स हॅपी मोडमध्ये जातात. नाही तर मग कायम रडूबाई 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 झालं की ते सेल पण म्हणतात घरातला मालक रडूबाई आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही लेने का, आराम करने का और ड्रामा करने का. लक्षात येते तुम्हाला काय सांगतोय मी? जे तुम्ही जे विचार कराल विचार कराल तर कृती होते आणि कृती करून करून त्या पद्धतीचा तुमचा स्वभाव तयार होतो आणि त्या स्वभावानुसार तुमचं व्यक्तिमत्व तयार होत असतं. हा एक थोडासा एक part of the life skill म्हणून आपण टाकलाय आपल्या फोरममध्ये, की एक लाईफ स्किलचा पार्ट म्हणून एवढंच लक्षात ठेवायचं की मला रोज मी शूर आहे, मी वीर आहे, मी मेहनती आहे, मी अभ्यासू आहे, मी दानशूर आहे, मी मदत करू शकतो कोणाला तरी, मला कुणाचाही मदत आली तर मी त्याला मदत करू शकतो, एवढं माझ्यात सामर्थ्य आहे. हे असा एक ॲटिट्यूड, असा एक भाव, असा एक वागणं, असं एक बोलणं, असं आपलं एक व्यक्तिमत्व तयार झालं पाहिजे. आणि मग खऱ्या अर्थाने, हो प्रियंकाताई बसून घ्या ना, आम्हाला त्या त्रास होतोय. हो प्रियंकाताई, प्रियंकाताई तू तुम्ही वंडरिंग वंडरिंग नका करू घरामध्ये, थोडं बसून घ्या, म्हणजे मला मला तुमच्याकडे क-, जरा कमी लक्ष जाईल. कुठे गेल्या त्या वंडरिंग?
ओके ओके सॉरी, माझी बस येते, मी बसून घेते दोन मिनिटं.
हा, मग कॅमेरा बंद करून घ्या, म्हणजे माझं तुमच्याकडे लक्ष जाणार नाही.
ओके.
बघितलं ना? हा, मला माहित नाही ना तुम्ही बस पकडतायत असं, पण मग मला ते काहीतरी धावपळ होताना दिसते तुमची. मग ओके, सो वंडरफुल. पण ते कमीत कमी त्या धावपळीत का असे ना, they will be attend the class and ते त्या अटेन्शनमध्ये ऐकतात. It is good thing. So सांगण्याचा उद्देश काय, की body cells, body science, body nature कसं तयार होतं, एक संस्कृती तयार कशी होते, एक चांगले ह्युमन बिंग्स आपण म्हणतो ना, एक संस्कृती तयार होते. एक पंचवीस वर्ष लागतात, एक एक पंचवीस वर्ष लागतात एक संस्कृतीचं रिव्हॉल्युशन येण्यासाठी. तसंच खूप साऱ्या रिव्हॉल्युशन पण आहेत आपल्याला, की आता जसं I T आणि नॉलेज रिव्हॉल्युशन चाललंय त्याच्याबद्दल कधीतरी बोलू. पण पुन्हा परत आपण आपल्या टॉपिकवर जाऊ. पण पुन्हा परत एकदा सांगतो की म्हणून अर्चनाताई असो का खाली मला सर्वात शेवटी राणीताई दिसत दिसत असतील, म्हणजे वरती अर्चनाताई आणि या टोकाला मला राणीताई दिसत आहेत, या दोघांपासून मी सर्व ताईंना सांगतो की रोजचा टार्गेट रोज कंप्लीट करा, डेडिकेटेड करा. मला वेळ नाही, मला जमलं नाही, मी सांगतो काहीही नाही असं ठरवलं तर सर्व शक्य, फक्त ठरवावं लागतं आणि ठरवून झालं पाहिजे. सो पुन्हा परत टॉपिकला जातो. तुम्ही सर्वजण समजदार आहात, तुम्हाला मी जे जे बोलतोय ते सर्व समजतंय असं समजून पुढे जातो. सो पार्ट ऑफ the तुम्ही होमवर्क केला होता, पण त्याच्या आधी मला पुन्हा परत काल लक्षात आलं की मी पण काही तुमच्याशी गप्पा मारताना माझ्याकडनं काही प्रेझेंटेशन राहून जातं, म्हणून कालचं आपण एक प्रेझेंटेशन बघण्याच्या आधी बिफोर आफ्टर आपल्याला सवय असते. कालच्या अभ्यासाने आपली काय प्रगती झाली ते आपण चेक करूया आणि मग प्रेझेंटेशन पण बघूया, डे नंबर डे टूचं, डे थ्रीचं, आणि थोडी सिस्टम समजून घेऊया. So ready for the calculation everyone, please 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 fast. Okay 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 twenty eight. मला तुमच्या बोटांवर ट्वेंटी एट दिसले पाहिजे सर्वांचे, आणि छानपैकी असे बसले पाहिजे की मला लगेच तुमचे सर्वांचे दोन सर्वांचे ट्वेंटी आणि मला एट असं दिसलं पाहिजे. ट्वेंटी एट दोन्ही हात कॅमेरात दिसले पाहिजे, अशा पद्धतीने बसा. ओके, आरतीताई कुठेतरी सेट करा व्यवस्थित स्वतःला आणि व्यवस्थित कॅमेरात बसा. Okay, set the zero, set the zero. Forty six, forty six, wonderful, चांगला रिस्पॉन्स आहे. Set the zero. Sixty seven, sixty seven, ठीक आहे, छान करतात. हर्षदाताई माळी, तुमचे दोन्ही हात दिसले पाहिजे अशा पद्धतीने करा. हा, इंटरॅक्टिव्ह क्लास आहे, पहिला दिवस नाही ना हा, रोज बसतायत ना दळण दळायला तुम्ही क्लासमध्ये? हा का पहिला दिवस आहे दळणाला, दळण घेऊन आल्यात तुम्ही आज? हा मग बोला बोला बोला, लवकर बोला, सर्वांचा वेळ वाया जातो तुमच्यामुळे.
नाही, रोज बसती.
हा, रोज नसते, मग आज पाहुण्या म्हणून आल्या का? हम्म, आज कोणी पाहुण्या म्हणून पाठवलं का जाऊन या तिकडे जरा काहीतरी करमणूक छान आहे, कीर्तन आहे म्हणून आल्या का? काहीतरी कोणीतरी सांगितलं असेल ना बाई, दोन दिवसाचे लेक्चर आहे तिथं दहा हजार, तो बाबा दहा हजार शंभर घेतल्याशिवाय कीर्तन ऐकू देत नाही, असं काहीतरी सांगितलं असेल ना? हा, ते दोन दिवसाचं कीर्तन ऐकून घ्या आधी आणि आजचं पण समजून घ्या. ठीक आहे, मोबाईल आडवाच ठेवा. ठीक आहे, चलो, ready for the calculation please. Okay okay, next please. हा, थर्टी नाईन, Set the zero. Sixty eight. छान आहे, वंडरफुल. ओके ओके, ठीक आहे, चलो ठीक आहे, वंडरफुल. म्हणजे तुम्ही सरांनी मेहनत केलेली. मला एक हेच बघायचं होतं, काही रूल्स रेग्युलेशन सांगणार आहे. हाच एक होमवर्क होता, परत एकदा सांगतो. प्रेझेंटेशन मध्ये जातो म्हणजे आपला वेळ वाया जात नाही. आणि मला जे स्ट्रक्चरल बेस आहे ना, तो माझ्याकडनं प्रेझेंटेशन ऑन नाही झाला होता. एक जस्ट मिनिट द्या मला, एकच मिनिट द्या. बोलता बोलता बोलताय ना माझ्याकडनं प्रेझेंटेशन ऑन नाही झालं. एकच मिनिट. चलो ठीक आहे, झालं. आपण याला जाऊया. ओके, एकच मिनिट. का नाही असं होतंय, ऐसा क्यों होता है? कोणीतरी सांगेल का मला, तुम्हाला पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन दिसतंय असं कोणी सांगेल का मला? हा, कोणी सांगेल का? दिसतंय का? हॅलो,
हा, दिसतंय.
Yes sir.
Sir, आता चालू झालं.
दिसतंय सर.
ओके
येस सर, दिसतंय.
दिसतंय.
ओके, please
yes sir, दिसतंय.
प्लीज प्लीज सर्वजण माईक बंद ठेवा प्लीज. उज्ज्वला जाधव ताई, सर्वजण माईक बंद ठेवा please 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 please. Okay, so starting from here आपला हा पहिला दिवसाचा क्वेश्चन आन्सर झाला होता. त्याच्यानंतर मी तुम्हाला या पेजवर सेकंड डे शिकवलो. या पेजने मला तुम्हाला पुढे जाऊ दिलं नाही, कारण माझं पूर्ण बोलणं याच्यावर झालं होतं या पेजवर. ओके, सो प्लीज इकडे लक्षात द्या, सेकंड डेची ही फ्रेम होती, हे प्रेझेंटेशन होतं. आणि याच्यामध्ये एक थोडंसं बोलायचं होतं की तुमचं जेव्हा सत्तावीस एप्रिलला एक आपलं सर्टिफिकेशन होणार आहे, तेव्हा नारी शक्ती सन्मान पुरस्कारांचं पण आपण आयोजन करतोय. असे दोघं कंबाईन प्रोग्राम असतात, तर त्याच्याबद्दल मला पुन्हा परत कधी मी वेळ भेटेल तेव्हा सांगूया. नऊ मार्च तर आपलं वीस एप्रिलपर्यंत आपलं ट्रेनिंग सुरू असणार आहे. त्याच्यानंतर लॉंग टाइम ट्रेनिंग असणार आहे, काही काळजी नका करू. सत्तावीस एप्रिलला आपलं सर्टिफिकेशन प्रोग्राम होईल. काही त्या तारीख बदलली तर आपण त्याच्याबद्दल बोलूया, पण डेफिनेटली या तारखेनुसार आपण आपलं मुवमेंट चालू आहे. जो प्रश्न होता लेव्हलचा, प्लीज इकडे लक्ष द्या सर्वजण, हे समजून घ्या. वाटलं तर मी हे नंतर ग्रुपमध्ये टाकून देईल, लिहिलं नाही तरी चालेल, पहिले समजून घ्या. आपल्याकडे एकदम लहान बच्चू आला, एकदम लहान बच्चू, एकदम परत लहान बच्चू की जो सिनियर ज्युनियर नर्सरीत आहे, फर्स्ट स्टँडर्डमध्ये, इकडे लक्ष द्या, फर्स्ट स्टँडर्डमध्ये, त्याच्यासाठी आठ लेवल आहेत. आपल्याकडे दुसरी तिसरी चौथी पासून मुल स्टँडर्ड पासून मुलं आले, त्यासाठी सात लेवल आहेत. आणि आपल्याकडे फिफ्थ ऑनवर्ड म्हणजे पाचवी पासूनचे मुलं आले तर त्याच्यासाठी पाच लेवल आहेत. असं का? डेफिनेटली मुलांच्या एजनुसार त्यांची अंडरस्टँडिंग लेवल वेगवेगळी असते आणि त्यांना योग्य जे हवंय ते दिलं जावं. याच्यामध्ये काही काही लोक थोड्या चेंज करतात, मी तुम्हाला त्याच्याबद्दल पण सांगेल. पण मेन स्ट्रक्चर आपला असा आहे, लेवल झिरो बेसिक जो आपण आत्ता शिकतोय या वीकमध्ये, आत्ता जो आपण शिकतोय, आता लेवल झिरो शिकतोय. अजून कोणीही काही काळजी करू नका. आत्ताच कुठल्या तरी ताईंनी विचारलं, त्या ताईंनी विचारलं की फोर्टी सिक्स मायनस एट कसा करायचा. काही काळजी करू नका, सर्व आपण शिकणार आहोत. पण आपण आता सध्या लेवल झिरो शिकतोय. आपण इथपर्यंत जाईपर्यंत सर्व होणार आहे, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन, चार digit, one lakh, two lakh सर्व होणार आहे, काही काळजी नका. ओके, पण हे स्ट्रक्चर समजून घ्या. त्याच्यानंतर पुढचा पार्ट होता की आता सध्या तुम्हाला दहा हजार शंभर भरून तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचंय. पण एखाद्या स्कूलला जर इमिजिएटली दोनशे मुलं असतील तर दोनशे मुलांचे दोन टीचर, दोनशे मुलांचे किट त्यांनी आपल्याला घेतले, तर ते पण काय असं असं आपण शक्यता याच्यावर जात नाही, पण ऑप्शन आहे. पण सध्या आपण दहा हजार शंभर भरून टीचर ट्रेनिंग करतो आणि जर दोनशे विद्यार्थ्यांचं म्हणजे साधारण वन लॅक रुपीज पर्यंतचे त्यांनी जर किट विकत घेतले डायरेक्ट संस्थेकडनं, तर त्यांना आपण टीचर ट्रेनिंग प्रोव्हाइड करतो. पण आता सध्या आपल्याकडे काही कोणी क्लास आपलं सॉरी स्कूल ओनर कोणी नसतील, तर म्हणून आपण सध्या त्याच्याविषयी काय बोललेलं काही हरकत नाही. म्हणजे परत एकदा सांगतो, जर तुमची स्कूल असेल आणि स्कूलला जर तुम्ही लगेच दोनशे किट म्हणजे साधारण एक लाख रुपयाचं तुम्ही पर्चेसिंग केले किट समजा दोनशे मुलांसाठी, तर त्याच्यावर आपण तुम्हाला टीचर ट्रेनिंग करून देतो. एखाद्या टी स्कूलचा प्रोजेक्ट असेल तर हा असा पार्ट आहे. आणि सध्या सतत सर्व दहा हजार शंभरवर लक्ष ठेवू द्या, काय हरकत नाही. एक एक प्रश्न येतात त्याच्याबद्दल मी प्रेझेंटेशनमध्ये ऍड केलेलं आहे. रजिस्ट्रेशन कसं असेल, हा फॉर्म आपला आत्तापर्यंतचा होता, पण आपला एक नवीन ऑडिटर आहेत संस्थेचे, प्लीज इकडे लक्ष द्या. हा फॉर्म तुम्हाला शांततेत देणार आहे मी, काही काही नका करू. हा साधारण दोन चार आठ दिवस इकडे तिकडे होतील हा फॉर्म, जरी रजिस्ट्रेशन सुरू झाले आपले, सांगेल मी तुम्हाला थोड्या वेळाने. पण हा फॉर्म आपला चेंज होणार आहे because of new auditor, new ऑडिटरच्या सांगण्यानुसार. त्याच्यामुळे हा फॉर्म आपण तुम्हाला दिला की तुम्ही असा भरून पाठवतात आणि त्याच्याबरोबर दहा हजार शंभरचा स्क्रीनशॉट पाठवतात, त्याचाच अर्थ रजिस्ट्रेशन होतं. पण सध्या तुम्हाला हे दोन्ही फॉर्म सध्या पाठवायची गरज नाही. हे तुम्हाला साधारण याच्याबरोबर एक प्रतिज्ञापत्र पण ऍड होणार आहे सर्व आधीच्या तुम्हाला सर्वांना. कारण मी काल मुंबईला होतो, मी रोबोटिकच्या जे काही आपली एक संस्था आहे त्याच्याबरोबर केलं की मी जवळजवळ थर्टी टू पेजेसचं ॲग्रीमेंट केलं त्यांच्याबरोबर. कारण त्यांना माझं संस्थेचं सर्व स्टॅम्प, सर्व लेटर हेड म्हणून अध्यक्षांना म्हणजे नंदिनी मॅडमांना पण घेऊन गेलो होतो, सर्व सही शिक्का मारून त्यांनी जवळजवळ आपल्याला त्यांनी आपल्याला जेव्हा शिकवणार आहेत ते आपल्याला, तेव्हा त्यांनी थर्टी टू पेजेसचं माझ्याकडनं ॲग्रीमेंट करून घेतलं. तसंच काही गोष्टी आपल्या जेव्हा नॅशनल मॅथ मॅरेथॉन झाली तेव्हा काही आपल्याला शासकीय यंत्रणेतले काही अधिकारी आणि काही जे छानपैकी चांगलं काम करतायत वुमन एम्पॉवरमेंटवर, त्यांनी काही सजेशन केलं आणि म्हणून आपण आपल्या नवीन ऑडिटरप्रमाणे आपले काही रूल्स रेग्युलेशन आपण बदलणार आहेत, ते पण मी तुम्हाला सांगेल. पण तुम्ही काही काळजी नका करू, तुम्हाला काम आहे सध्या फक्त मी जे सांगेल त्याप्रमाणे हे हा स्क्रीनशॉट पाठवायचा आणि जी मी माहिती सांगेल ती माहिती पाठवायची, तर तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. हा फॉर्म मी थोडासा तुम्हाला फॉर्म चेंज झाल्यानंतर भरून घेईल, काय काळजी नका करू. It is कारण ती संस्थेची नीड आहे, संस्था करून घेईल ते, नो प्रॉब्लेम. त्याच्यानंतर तुम्हाला सर्वांना माहिती पाहिजे की या कोर्सची फी एक लाख रुपये या माइंडसेटमध्ये राहा, पण तरी आपल्याला दहा हजार शंभर भरून रजिस्ट्रेशन, मेंबरशिप आणि किट चार्जेस म्हणजे बुक, त्याच्यानंतर अबॅकस टूल हे सर्व तुम्हाला त्याच्यात मिळणार आहे आणि लॉंग टाइम्स तुम्हाला ट्रेनिंग राहणार आहे. हे तुमच्याकडनं प्रश्न आले म्हणून मी सर्व पुन्हा परत ऍड केलं. त्याच्यानंतर आपल्या रविवारपर्यंतचे युट्यूबला व्हिडिओज असतील, आता जे मी टाकून देतोय हे सर्वांपर्यंत पोहोचावेत म्हणून युट्यूबचे व्हिडिओ रविवारपर्यंतचे असतील. पण लेवल वन पासून आपण जे स्टार्ट करू ते आपलं असं एक ॲप आहे मोबाईलचं, ॲपची एक लिंक दिली जाईल, त्या ॲपच्या लिंकमध्ये आपण व्हिडिओ टाकतो. म्हणून जेवढे रजिस्टर टीचर्स असतील त्यांना फक्त सोमवारपासून म्हणजे मंडेपासून, माझा आवाज येतोय सर्वांना? कोणीतरी हात एकदा वरती करा. ओके, तर सोमवारपासून हे ॲप आहे आपलं, त्या ॲपमध्ये व्हिडिओ असतील आणि जे रजिस्टर पर्सन असतील त्यांनाच क्लास करता येईल आणि त्यांनाच ते व्हिडिओ ॲक्सेस असतील. पण तरी पण युट्यूबवर खूप तीनशे व्हिडिओ आहेत, तिथं पण तुम्हाला असं वाटलं की मला काही नाही तरी तिथं शिकायला मिळेल का, बघू शकतात, तिथं पण शिकू शकतात. कारण सर्वांसाठी म्हणतात ना की कुंभमेळा आहे शिक्षणाचा, त्याच्यात सर्व शिकू शकतात. ती तुमची इच्छा, असं काही नाही की म्हणजे तुम्ही काही शिकूच शकत नाही असं काही नाही. सो पुन्हा परत पुढे जातो. त्याच्यानंतर जे काही तुम्ही आता रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला सिलेबस बुक, त्याच्यानंतर अबॅकस टीचर टूल, हे जे टूल दिसतंय तुम्हाला, हे जे टूल दिसतंय हे तुम्हाला दोन प्रकारे दिलं जाईल. ते म्हणजे कसं की जर तुम्ही मला आत्ताच सांगितलं की माझ्याकडे दोन चार पाच सहा लेकरं लगेच सोमवार, कारण मी सोमवारपासून पाठवायला चालू करेल तुम्हाला, कारण रविवार सोमवार आपण दोन दिवस फायनल रजिस्ट्रेशनचे ठेवणार आहेत. मंगळवारी तर कुठल्याही दिवस कुठल्याही परिस्थितीत पा पार्सल पॅक झाले पाहिजे, कारण नंतर तुम्हाला पुढच्या वीकमध्ये ते हंड्रेड पर्सेंट प्रॅक्टिस करायची त्याच्यावर. म्हणून सोमवार आणि मंगळवारपर्यंत आपला लास्ट रजिस्ट्रेशनचा डे असेल, मी सांगेल तुम्हाला अजून उद्या सर्व डिटेल. पण त्यामध्ये तुम्हाला बुक्स आणि अबॅकस टूल असेल टीचरचं. जर तुम्ही म्हटलं की मला लगेच पाठवा तर लगेच पाठवेल. तुम्ही म्हटलं जेव्हा प्रोग्राम होईल आपला सर्टिफिकेशनचा तेव्हा द्या, तर मी तेव्हा देईल. अशा पद्धतीने तुम्हाला त्याच्यामध्ये टीचर टूल, त्याच्यानंतर स्टुडंट टूल, स्टुडंट टूल पण येतं, त्याच्यानंतर लेवल फोर पर्यंत सध्या आपण लेवल फोरचं सर्टिफिकेशन करतो, त्याच्यामुळे लेवल फोर पर्यंतचं सिलेबस. त्याच्यानंतर एक्झाम देताना प्लीज इकडे लक्षात द्या, आपण वीस तारखेला एक्झाम देणार आहेत, वीस तारखेला.
पण आपण यावेळेस ऑडिटरच्या नियमानुसार काही रूल आपल्या आत्ताच बदलले ते सांगतो. तुम्हाला एक्झाम फी, टीचरची exam fee six hundred rupees, एक पुन्हा परत एक वेगळं अकाउंट नंबर दिला जाईल तुम्हाला संस्थेचा, त्या नंबरवर तुम्हाला द्यायचा असेल, वेगळा अकाउंट नंबर दिला जाईल. मी परत सांगतो, वेगळा अकाउंट नंबर दिला जाईल. आता तुम्हाला जो अकाउंट नंबर आहे तो वेगळा आहे, आता जो संस्थेचा आहे तो आता जो आहे तो वेगळा आहे, पण एक्झाम फीचा तुम्हाला वेगळा अकाउंट नंबर दिला जाईल, संस्थेचा जे तो वेगळा दिला जाईल, त्याच्यावर भरायचा, कारण ते नवीन ऑडिटरच्या नियमानुसार आपण जातोय. तुम्हाला हा डाटा पण आता रजिस्ट्रेशन करताना आय कार्डचा डाटा घेतला जाईल. तुम्हाला हे seven thou seven hundred fifty rupees pay केलेत तरच तुम्हाला एक्झाम देता येईल, तरच तुमचं सर्टिफिकेट तयार राहील, तरच तुमचं I card असेल. आणि हा दोन पैसे कमवल्यानंतर तुम्ही अबॅकस क्लास सुरू केल्यानंतर आपल्या सर्व ताई लोक ब्लेझर घेतात. तुम्हाला पण वाटलं तर आपला एक स्टँडर्ड सप्लायर आहे, सर्वांचा एक स्टँडर्ड कोड आहे, त्याचा वन थाउजंड फाय हंड्रेड भरल्यानंतर तुम्हाला ब्लेझर घेता येईल. पण ते दोन पैसे कमवा आणि मग घ्या, मी असं म्हणेल. ओके, आधीच्या ताई लाखात लाख लाख दोन दोन लाख रुपये त्यांनी कमवलेत काही ताईंनी, त्याच्यामुळे ते सर्वजण ब्लेझर घालून फिरतात. काही ताईंनी दोन चार पंचवीस तीस चाळीस पन्नास हजार कमवले असतील, पण काही ताईंना बऱ्यापैकी याच्यात आर्थिक इन्कम झालेलं आहे. आपली लवकरच इच्छा आहे की काही ताईंनी स्वतःची गाडी घ्यावी, स्वतःच्या गाडीने त्यांनी कार्यक्रमाला यावं, एवढ्यापर्यंत पण मजल आपल्या ताई लोक करणार आहेत. सो हे मी तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर आता सध्या आपलं abacus abacus Vedic math, Rubik cube ट्रेनिंगला कुठली फी नसणार आहे, काय काळजी नका करू. पण एक्झामला जेव्हा जेव्हा मी सांगेल तुम्हाला वेदिक मॅथ, रुबिक क्यूबचं काही ऑथराईज आपल्या संस्था आहेत, त्या संस्थांचं जेव्हा जेव्हा मी तुम्हाला सांगेल एक्झाम आणि सर्टिफिकेशन, त्याला जी काही नॉमिनल फीज असेल, एक्झामचं बद्दल बोलतोय, पण ट्रेनिंगला कुठली फीज नसेल. परत एकदा क्लिअर करतो, लाईफ टाईम लाईफ टाईम ट्रेनिंगला कुठली फीज नसेल, पण एक्झामची जी फी असेल ठरलेल्या नवीन नियमानुसार जी काय असेल शंभर दोनशे पाचशे तीनशे जी काय ठरेल त्याप्रमाणे करावं लागेल, पण ट्रेनिंगसाठी कुठली फीज नसेल. परत क्लिअर करून देतो. ओके, त्याच्यानंतर आता मेन टॉपिकला जाऊ सर्वजण, प्लीज इकडे लक्ष द्या. आपण आता सध्या सर्वजण लेवल झिरो शिकतोय. जे काय आपण मी तुम्हाला जे काय सबमिशन जे काय चाललंय ते असं समजायचं, हे ऑथराइज सिलेबस आहे हा जे काही आपण शिकतोय. पण आपल्याला जास्तीत जास्त मुलांना शिकवायचं, जर तुम्ही सुरुवातीलाच म्हटले की पाचशे रुपये द्या, बुक घ्या, किट घ्या आणि मग मला हजार रुपये फी घ्या, तर तुम्हाला लगेच ऍडमिशन मिळणार नाही. पण ज्या ताई ज्या ताईंकडे क्लास आहेत, ज्यांच्याकडे शंभर पन्नास लेकरं आहेत, त्यांना सहज लेवल झिरोला ऍडमिशन भेटतात. पण तुम्ही खऱ्या अर्थाने समाजाला शिकवावं आणि मग ऍडमिशन व्हावे म्हणून आपण दोन पद्धतीचे बनवलेत. प्लीज इकडे लक्ष द्या. लेवल झिरोमध्ये ज्युनियर आणि सिनियर काय असते मी थोड्याच वेळात तुम्हाला समजून सांगेल, आज समजून सांगेल किंवा उद्या समजून सांगेल. पण अबॅकस लर्निंग सिस्टम प्लीज इकडे लक्ष द्या. फिंगर्स, अबॅकस टूल आणि मेंटल अरिथमेटिक उद्यापासून आपल्याला मेंटल अरिथमेटिक पण शिकायचं आहे. अबॅकस टूल हे पुढच्या वीकमध्ये जेव्हा तुमच्याकडे किट येईल, जेव्हा किट येईल तेव्हा तुम्हाला हे शिकवण्यात येईल आणि तेव्हा तुम्ही स्वतःहून प्रॅक्टिस करणार. माझं काम आहे शिकवायचं, प्रॅक्टिसचं काम तुमचं आहे. पण आता फिंगर आपण शिकतोय, हे मेंटल अरिथमेटिक आपण आज पण शिकूया थोडंसं, किंवा उद्या पण याच्यावर आपण काम करणार आहे. मोठं काम आपण याच्यावर उद्या करणार आहेत. तुम्हाला जसं डायरेक्ट दिसलं पाहिजे उत्तर, two plus two minus three plus five.